मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपैकी एकानं वाशिमचं पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणी काँग्रेस आमदार अमित झनक यांनी केली आहे.
माध्यमातून विनंती करेल, एकनाथ शिंदे साहेब इथे बसलेले आहेत. साहेब, आपण आता मंत्री महोदय असतील किंवा अजितदादा असतील, आमच्या जिल्ह्याचं पालकमंत्री
हसन मुश्रीफांनी पालकमंत्रीपद सोडल्यामुळे वाशिम जिल्ह्याला पालकमंत्री नाहीये. अंबरनाथमध्ये नव्यानं बांधण्यात आलेल्या रस्त्याचं भाजप कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांनी स्वखर्चानं सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता तयार करून दिला. वनमंत्री गणेश नाईकांनी सतीश भोसले प्रकरणी प्रतिक्रिया दिली आहे. या संदर्भात माझ्या अधिकाऱ्यांना खातरजमा करायला सांगितल्याचं त्यांनी सांगितलं. तर सतीश भोसलेनं अशा प्रकारचा गुन्हा केला असेल तर त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं शिक्षा केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसच्या सद्भावना यात्रेवर मंत्री आशिष शेलारांनी टीका केली आहे. काँग्रेसनं विजय वडेट्टीवार यांच्या घरापासून वर्षा गायकवाड यांच्या घरापर्यंत अशी पक्षांतर्गत यात्रा काढावी असं म्हणत शेलारांनी काँग्रेसवर निशाणा साधला आहे. जळगावात लोक मेल्यावरच आपण बैठका घ्यायच्या का अशा शब्दात आमदार सुरेश भोळे यांनी अधिकाऱ्यांना फटकारलं. शहरातल्या आकाशवाणी चौक आणि शिव कॉलनी स्टॉप इथं झालेल्या भीषण अपघाताच्या पार्श्वभूमीवर त्यांनी बैठक घेतली. यामध्ये बांभोरी पूल ते टीव्ही टॉवर दरम्यान स्पीड ब्रेकर स्पीड ब्रेकर लावावेत तसंच विनापरवानगी बॅनर लावणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरी शिकारीचं घबाड सापडलं. दरम्यान धारदार शस्त्र, शिकारीचे जाळे जप्त करण्यात आले. तर खोक्याच्या घरातून वन्य प्राण्यांचं मांसही जप्त करण्यात आलंय. जिल्हा वन अधिकारी अमोल गरकळ यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. याशिवाय गांजाची दोन पाकिटं सापडल्यानं गांजा तस्करीचा देखील संशय व्यक्त केला आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याभाईचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये तो सुरेश अण्णा आता आमदार आहेत, भविष्यात ते मुख्यमंत्री व्हावत व्हावे असं म्हणतोय. तर अण्णा उद्या कुठल्याही पक्षात गेले तरी माझा राजीनामा पहिला असेल आणि आपण अण्णासोबत आहोत असं देखील तो म्हणतोय. महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास सीआयडीकडे देण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. पोलीस तपासाला अपेक्षित यश मिळत नसल्यानं हा विचार केला जातोय. या हत्येला सोळा महिने उलटूनही आरोपींना अटक झालेली नाहीये. महिला दिनानिमित्त समाजवादी पक्षानं मोठी घोषणा केली आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये समाजवादीचं सरकार आल्यास स्त्री सन्मान समृद्धी योजना सुरू केली जाणार असं अखिलेश यादव यांनी म्हटलंय.
अमेरिका के राष्ट्रपति का जो
टॅरिफ मुद्द्यावरून काँग्रेस खासदार मनीष तिवारी यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधला. अमेरिकेच्या दबावाखाली येऊन केंद्रानं शुल्क कमी करण्याचा निर्णय घेतला असेल तर ते दुर्दैवी आहे अशी टीका त्यांनी केली आहे. तर चांगल्या व्यापार धोरणासाठी योग्य नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. दिल्लीच्या किरारी इथल्या एका खासगी शाळेत पालक आणि विद्यार्थ्यांनी मिळून शाळेच्या गेटचं कुलूप तोडून गोंधळ घातला होता. एमसीडीनं या शाळेवर कारवाई करून शाळा सील केली होती. विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी शाळेत आले होते. यावेळी हा गोंधळ घालण्यात आला.
अजमेर बंद दरम्यान गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. वकिलाच्या हत्येच्या निषेधार्थ बंदची हाक देण्यात आली. यावेळी संतप्त वकिलांनी वस्तूंची तोडफोड केली. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या आदेशानुसार दिल्लीत बांगलादेशी रोहिंग्यांवर कडक कारवाई करण्यात आली आहे. शाहीनबाग आणि संगम विहारमध्ये संशयितांची ओळख आणि कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. हजारीबागमध्ये एनटीपीसीचे डीजीएम कुमार गौरव यांची हत्या झाली. आरोपींनी त्यांची गोळ्या झाडून हत्या केली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पाकिस्तानमध्ये एका I S I एजंटची हत्या करण्यात आली आहे. मुफ्ती शाह मीरची मशिदीबाहेर हत्या करण्यात आली आहे. कुलभूषण जाधव यांचं इराणमधून अपहरण करण्यात तिनं मदत केली होती. युपीच्या गाझियाबाद महानगरपालिकेच्या बैठकीत मोठा निर्णय घेतलाय. या बैठकीमध्ये इस्माईल खान बाजाराचं नाव आता सीताराम बाजार असं ठेवलं जाणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नाव बदलण्याची मागणी केली जात होती. पंढरपुरातील विठ्ठल मंदिर काही दिवस बंद राहण्याची शक्यता आहे. विठ्ठल रुक्मिणी गाभाऱ्यातील दगडी कामाला कोटिंग करण्याचं काम बाकी आहे, तर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यावरील शिखरांच्या दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे एप्रिल आणि मे महिन्यातील काही दिवस मंदिर भाविकांसाठी बंद ठेवण्याची शक्यता आहे. मंगळवारी होणाऱ्या जिल्हाधिकारी आणि मंदिर समितीच्या सल्लागार समितीच्या बैठकीत यावर निर्णय होणार आहे. जीबीएस आणि एचएमपीव्ही साठी शीघ्र प्रतिसाद पथक तैनात करण्यात आल्याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. एचएमपीव्ही हा नवीन आजार नसून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पाण्याची नियमित तपासणी केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेची कामं सुलभ व्हावीत यासाठी सिंधुदुर्ग नगरीत पालकमंत्री कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेजारीच पालकमंत्री नितेश राणे यांचं संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलंय. सोलापूर विद्यापीठानं राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये इतिहास रचलाय. सोलापूर विद्यापीठानं पहिल्यांदा पाच पारितोषिकं मिळवली आहेत. देशातील आठ विभागातनं जिंकलेल्या एकशे बावीस विद्यापीठांचे संघ या राष्ट्रीय महोत्सवात सहभागी झाले होते. राज्यातील अडीच कोटी महिलांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये त्रेचाळीस हजार महिलांना स्तनाचा कर्करोग असल्याचं आढळलंय, तर नऊशे महिलांना कर्करोग झाल्याचं आढळलं. त्यामुळे कर्करोगाचं वाढतं प्रमाण रोखण्यासाठी कार्यक्रम आखणार असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी भोपाळमधील त्यांच्या कार्यालयाचा कार्यभार महिलांना सोपवला. यावेळी त्यांनी महिला कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. त्यांची गाडी देखील महिला कर्मचाऱ्यांना चालवली. महिलांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा ॲप तयार करण्याचा निर्णय घेतलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याबाबत माहिती दिली आहे. संकटात सापडलेल्या महिलांना सुरक्षा ॲपचा फायदा होईल असा विश्वास एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जागतिक महिला दिनानिमित्त महिला पोलिसांना शुभेच्छा दिल्यात. देवेंद्र फडणवीसांच्या सुरक्षेमध्ये आज महिला पोलीस तैनात होत्या.
जागतिक महिला दिनानिमित्त इंदापुरात उमेद अंतर्गत कर्ज वितरण मेळावा पार पडला. मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते एकशे एकवीस बचत गटांना पाच कोटी रुपयांचं कर्ज वितरित करण्यात आलं. मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते धनादेशाचं वितरण करण्यात आलंय. भंडाऱ्यात महिला दिनानिमित्त समर्थ महाविद्यालयातर्फे निखाडे परिवाराचा सत्कार करण्यात आला. मृत आईचं अवयव दान केल्यामुळे त्यांचा सत्कार केलाय. लाखनीच्या पिंपळगाव खैरी या गावातील गोपिका निखाडे या महिलेचा गावी जाताना अपघात झाला होता. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यांना ब्रेन डेड घोषित केलं. त्यानंतर परिवारानं आईचं अवयव दान केलं असून समाजामध्ये आदर्श निर्माण केला. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं चंद्रपुरात पोलीस विभागाच्या वतीनं महिला पोलीस कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय तपासणी शिबिराचं आयोजन केलं. याला चांगला प्रतिसादही लाभलाय. दरम्यान कर्करोग आणि हृदयरोग या विशेष समस्यांच्या निदानावर अधिक भर देण्यात आलाय. महिला दिनानिमित्त सांगलीच्या मिरजेतील पोलीस चौकीचा संपूर्ण कारभार महिला कर्मचाऱ्यांनी चालवलाय. पोलीस ठाण्याअंतर्गत आणि पोलीस ठाण्याच्या बाहेरील गस्तपासून वाहन तपासणी अशा सर्व प्रक्रिया महिला पोलीस कर्मचाऱ्यांकडून पार पाडण्यात आली. पोलीस निरीक्षक संदीप शिंदेच्या नेतृत्वाखाली हा अभिनव उपक्रम राबवण्यात आलाय. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून माणगावात शिवजयंती उत्सव समितीनं कर्तृत्ववान महिलांचा गौरव केलाय. माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांच्या हस्ते शिक्षक, आरोग्य, सामाजिक, राजकीय, समाजसेवक अशा विविध क्षेत्रातल्या महिलांना शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केलंय. नांदेडमध्ये महिला शिक्षकांनी महिला दिनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जेल भरो आंदोलन केलंय. शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. खासगी शाळांमधील वर्गांना वाढीव टप्प्या टप्पा द्यावा आणि आर्थिक तरतूद करावी या मागणीसाठी शिक्षक आक्रमक झाले. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहराजवळ वाघाच्या हल्ल्यात दोघांचा मृत्यू झाला. कोसंबी नाला परिसरात बकऱ्या चरण्यासाठी घेऊन गेलेल्या पशुपालकावर वाघानं हल्ला केला. तर कालही एका मेंढपाळाचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अकोल्यातील कालवाडी रस्त्यावरील नाला पुलाला एका दिवसातच तडे गेलेत. हा पूल महिनाभराआधी बनवला गेला असून पूल वाहतुकीसाठी खुला केला. मात्र पुलाला एका दिवसातच तडे गेल्यामुळे निकृष्ट बांधकामाच्या चौकशीची मागणी होती. पुण्यातील जुन्नर, आंबेगाव, शिरूरमध्ये दोन हजार बिबट्यांचा वावर आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. या बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी वन विभागानं झटका कुंपण तंत्रज्ञान नागरिकांच्या घराभोवती लावलंय.
हे फायबरचे पोल आहेत.
सह्याद्री अतिथीगृहावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्या नेतृत्वामध्ये महिलांच्या सुरक्षेविषयी आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांना मलबार हिल पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात आलं. दरम्यान आंदोलक आणि पोलिसांमध्ये झालेल्या धरपकडमध्ये एक महिला पोलीस कर्मचारी जखमी झाली. सोलापुरात घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशींविरोधात भाजपा आक्रमक झाली आहे. सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना भाजप शहर पदाधिकाऱ्यांनी निवेदन देत कारवाई करण्याची मागणी केली, तर बांगलादेशींना आश्रय देणाऱ्यांविरोधातही कारवाईची मागणी करण्यात आली आहे. परभणीच्या जिंतूरमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बंदची हाक देण्यात आली होती. जिंतूरवासियांनी शहरातून दुचाकी रॅली काढत या घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी तहसीलदारांना निवेदन देऊन आरोपींना फाशी देण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. करमाळा तालुक्यातील जेऊरमध्ये बंद पाळण्यात आला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी बंद पाळण्यात आलाय, तर आरोपींना फाशीशी घालणाऱ्या राजकीय नेत्यांवर कारवाईची मागणी देखील करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ साताऱ्यात मराठा क्रांती मोर्चा आणि विविध संघटनांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. हत्या प्रकरणातल्या आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. महिला दिनानिमित्त शिक्षकांकडून सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. सांगलीमध्ये जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर विना अनुदानित शाळेच्या महिला शिक्षकांनी निदर्शनं केली. शासन निर्णयानुसार राज्यातल्या विना अनुदानित शाळांना शंभर टक्के अनुदान देण्यासह इतर मागण्यांसाठी आंदोलन केलंय. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. पिंपरी चिंचवडमधील हिंजवडीत प्रदूषणाची समस्या वाढली आहे. याविरोधात नागरिकांनी मोर्चा काढला. परिसरातील सिमेंट क्रशरच्या कारखान्यामुळे प्रदूषणाची समस्या गंभीर बनत चालली आहे. प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्यामुळे मोर्चा काढण्यात आला आहे.